मधले एक मंत्री वाद निर्माण करत आहेत काही काही वक्तव्य करून. त्यांचं मध्येच ते म्हणले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान नव्हते, असे वक्तव्य करून आणि एक जबाबदार मंत्री असून तर ह्याच्यामुळे किती गंभीर परिणाम होऊ शकतात?
चिथावणीखोर वक्तव्य करतात.
आणि याचा अजून एक परिणाम
नाही, अर्थातच होऊ शकतात, पण तुम्ही आर एस एसचं परवाचं स्टेटमेंट वाचलं का? म्हणजे आता भारतीय जनता पक्ष आर एस एसचं ऐकत नाही का? कारण का ते ॲटलिस्ट सिस्टरली तर रिलेशनशिप आहे. म्हणजे आज या देशामध्ये R S S is coming out far more balanced. Bharatiya Janata पक्षातला झालंय काय किंवा त्यांच्या नेत्यांचं तरी ते ऐकत नाहीत त्यांचे बाकीचे नेते, असं दिसतंय त्यांच्या लिडरशिपबद्दल. मोदीजी इकडे आम्हाला सांगतात आणि आव्हान करतात का देशाच्या हितासाठी, विकासासाठी सगळे एक करूया, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करूया आपण. आम्ही सगळ्यांनी सहमतीने टाळ्या वाजवल्या आम्ही की हो, या देशाचं चांगलं असेल हित तर आम्ही सरकारबरोबर पूर्ण ताकदीने सगळे आहोत. पण त्याच भारतीय जनता पक्षाचं जे सरकार महाराष्ट्रात आहे, त्यांनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, ते पण कुणाचे, शेतकऱ्याचे पैसे बदललं. तुम्ही प्रधानमंत्र्याचं पण ऐकणार नाही. प्रधानमंत्री पक्षाचे नसतात, देशाचे असतात. त्यांनी पाठवलेले पैसे आणि ते पण शेतकऱ्याचे पैसे महाराष्ट्र सरकारच्या कृषी मंत्रालयाने डीबीटी सरकार एक म्हणजे प्रधानमंत्री, माननीय प्रधानमंत्री साहेब एक म्हणतायत आणि त्यांचे मंत्री काय म्हणतायत. It is a very serious issue.